ते परत येतील साहेब, ज्यांचे झालेत ना ते परत माझ्या पाठीमागे येणार.
कसं काय येतील?
ज्यांचे आता
मग त्यांना विश्वास आहे ना, तुम्ही कमी विकलाय म्हणून येणार आहे ते.
मग येऊ द्या ना.
मग?
मी आज नाही.
उद्या नाही ना, पण उद्या आम्ही नाही येणार, आम्हाला टाइम नाही उद्या.
मी चांगलं शिकवलेलं.
तुम्ही चांगलं
एवढं करून मॅडम आपलं सगळं चांगलं शिकवून पुढच्याचे पण पैसे आणायचे त्यांच्याकडून.
अहो, एक नंबर तुम्हाला सोळा रुपये सोळा रुपये जाते, दोन नंबर दहा रुपये जाते, याच्यात मध्ये गॅप
नाही, नाही, पंधरा पण आहे ना, असं कसं काही असते.
किती सात गोण्या? ते सात गोण्या.
अहो, तुम्ही कमी गोण्याचं वजन जास्त
तुम्ही सभापतीला आणि संचालक मंडळाला देत नाही.
आम्हाला राहू द्या. हा सगळा माल मार्केट कमिटीला टाका. चला चला, आपलं संपला विषय. काय त्यांना आपल्याला ऐकायचं ते काय चला, तुम्हाला काय करायचं
यांचा गाळा बंद करून टाका.
आणि यांचा गाळा बंद करा.
बंद झालं पाहिजे.
हो, उद्या यांचा गाळा उघडा दिसता कामा नाही आम्हाला.
आणि तुमचं- तुमचं तुमचं जर ऐकत नसेल
हो.
संचालक मंडळ निर्णय घेईल त्याच्यावर.
बघा, आमचा माल पाडा याची काय सोय आहे?
हा, याची काय सोय?
याची काय सोय?
उद्या लिलाव होऊन द्यायचा नाही.
आम्ही तुमच्या भरोश्यावर आलेलो आहे. आम्हाला काय आम्हाला दलालाचं काय घेणं देणं नाही.
आजच्या उद्या लिलाव घेणार नाही आम्ही.
तुम्ही दुसऱ्या दलालाला सांगा ना, या कांदा लिलाव करायला.
आम्ही तुमच्या आम्ही मार्केट कमिटीच्या भाषेत माल आणलेला आहे.
उद्या उद्या
कोण दलाल आहे काय याची आम्हाला काय घेणं देणं नाही.
उद्या उद्या व्यापारी बोलून परत लिलाव करू. तुम्ही शेतकरी मला सांगा, एकदा लिलाव झाले, सगळीकडे बाजार झाले, ते गेले, आजचे निघले, बाजार संपला विषय. फेर लिलाव ह्या बाजार समिती तरी आजपर्यंत झाले नाही.
हो, आमचा फेर लिलाव करू नका, पण यांचा गाळा बंद करा.
आजपर्यंत असं झालंच नव्हतं
बरं का? हो,
ज्या शेतकऱ्याला भाव मान्य नाही ना आजचा, तो माल इथंच राहू द्या, त्याचा आपण सकाळी अं, लिलाव करू.
हो,
उद्या परत बाजार
उद्या नको ना. उद्या आम्हाला काय काम आहे का?
याचा याचा गाळा बंद करा.
गाळा बंद करा.
तो तर नंतर
नाही, नंतर आताचा प्रश्न आहे तो.
आजच्या लिलावा घेऊ नका.
तो नंतरचा प्रश्न आहे, तो आताचा प्रश्न आहे तो.
अच्छा.
त्याचा गाळा बंद म्हणजे बंद.
ऐका ना.
बरं, यांच्याच गाळावर शेतकरी बाकीच्या गाळावर का
त्यांच्याच गाळ्यावर आहे ना, दुसरा व्यापारी पाठवा.
बरं, माझं एक गोष्ट आहे का, बाकीच्या गाळ्यावर का उलट नाही हे महत्वाचं आहे.
हा.
बाकी एकही शेतकरी आहे का बाकीच्या गाड्यावर?
ठीक आहे ना, मग तुमच्या-
एक मिनिट आहे का मग याचा अर्थ हे लूटमार करतात, ठीक आहे ना?
तुमच्या तुमच्या अर्जाचा विचार करू.
हो. विचार कधी विचार करू विचार करू नाही.
कारवाई करू, जे असेल कायदेशीर कारवाई करू.
लिलाव होत नसेल तर भरपाई नाही होऊ शकत.
दादा, आम्हाला भरपाईच करून द्या.
ते तुम्हाला मान देते नाही, त्यांना मान देते नाही. तुम्ही काहीतरी कारवाई करा.
करतो ना मग.
तुम्ही तुम्ही त्यांना काय म्हणले? तुम्ही लिलाव घ्या.
व्यापाराची एक पद्धत असते.
दोन चेअरमन चेअरमन संचालक सांगते त्यांना लिलाव घ्या. तुम्हाला मान देते नाही.
ट्रॅडिशनल पद्धती ट्रॅडिशनल पद्धती पद्धती सगळ्या आहेत ना, त्या आता गुंडाळा. शेतकऱ्याचं नुकसान झालंय. एकतर शेतकऱ्याला जेवढ्या मालाचं चुकीचा लिलाव केला त्याची आठ ते दहा रुपयांनी भरपाई द्या. नसेल भरपाई द्यायची त्यांना तातडीने आत्ता तातडीचा निर्णय घेऊन सचिवाने ऑर्डर काढून त्यांचा गाळा आजच्या आज बंद करायचा, जोपर्यंत तुमचा पुढचा त्यांचा निलंबनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत.
नसेल फेरलिलाव तुम्ही आत्ताच्या आत्ता करायचे, जेवढे आहेत त्यांचे ते त्यांनी कसं घ्यायचे त्यांचं त्यांनी बघायचं. त्यांच्या व्यापाऱ्यांच्या जीवावरती ही मार्केट कमिटी चालू नाही, शेतकऱ्याच्या मालाच्या जीवावरती चालू आहे. आणि हे वाक्य तुमचे माझे पण आहेत. तर इथं सगळ्यात जास्त शेतकरी मार्केट कमिटीवर प्रेम करतो, तो इथं माल आणतो, म्हणून ही मार्केट कमिटी व्यवस्थित चालू आहे. आणि जर इथं जर शेतकऱ्याला अशा पद्धतीची वागणूक असेल तर व्यापारी जर सरळ सरळ म्हणत असेल की बाबा मला हे मान्य नाही, मला ते मान्य नाही, मग तुमचं जे वाक्य आहे पूर्वीचं की बाबा एकदा तुम्ही म्हटले होते की मार्केट कमिटी ही शेतकऱ्यांसाठी नाही व्यापाऱ्यांसाठी आहे, तर व्यापाऱ्यांसाठी चालवत बसा.
मला शक्य नाही.
मग उद्यापासून तिथं बोर्ड लावून टाका बुवा, व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी ज्याला जमतंय त्यांनी-
शेतकरी व्यापारी यांचा समन्वय मार्केट कमिटीला साधायचा असतो.
दोन्ही
दोन्ही पण पाहिजे.
दोन्ही महत्वाचे आहे ना.
मग- मग
शेतकरी आले, व्यापारी आले, काय करणार?
तुमच्या शब्दाला मान देते
नाही, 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 एक मिनिट.
फेर लिलाव उद्या.
नाही, नाही,
अहो, उद्या कुठं? उद्या आम्हाला टाइम आहे का?
सभापती साहेब, सभापती साहेब, समन्वय आहे म्हणूनच रोज रोज इथे येऊन भांडत नाही आम्ही. पण ज्या वेळेला एखादी गोष्ट अशी घडते, त्यावेळेला तुम्ही तो समन्वय
आम्ही आज जर कांदा नाही विकला तर उद्या लिलाव होणारच ना आमचा.
जाणार आहे ना.
हा, मग तुम्ही काय सांगायला पाहिजे त्याचं? ते येतील लिलाव करतील उद्या, पण तुम्ही आज काय निर्णय घेणार तो सांगा ना.
उद्या- उद्या आपल्या लिलावाचा वार नाही तरी आपण ते लिलाव घेऊ.
तुम्ही जसं म्हटलं समन्वय साधायला पाहिजे, समन्वय साधताना चुकीच्या
नका ना, उद्या नको ना, आज घ्या नाही तर मग परवा घ्या. उद्या नको.
मॅडम दिवस तरी गेलाय त्यांचा.
नाही ना.
उद्याचा दिवस जाणार.
बरं, उद्या मला टाइम नाही, मला आजच घ्या मग करायचं. पस्तीस फोन आले बघा तुम्ही, पस्तीस फोन आले तर उद्या टाइम आहे का मला?
काय कायदेशीर बाब बघा, चला कायद्याने काय असेल ते करा, चला.
कारवाई करा, सा- तातडीने सस्पेन्शन सील करा.
काय- जर एक एक मिनिट.
स- दादा, हे बघा, आता तुम्हाला कायदेशीर एक मिनिट थांबा.
अशी- अशी जर परिस्थिती अशी परिस्थिती जर उद्भवली तर आपण काय केलं पाहिजे बघा.
सभापती साहेब, आता कायद्याचीच गोष्ट आहे ना सचिव साहेब, तुम्हाला मी कायदा शिकवतो. अशी परिस्थिती उद्भवल्यावरती जर तातडीचा निर्णय घेण्याची वेळ आली तर त्याचे अधिकार हे आपत्कालीन परिस्थितीमध्ये सचिवांना असतात. सचिव त्या व्यापाऱ्याला तातडीने त्याचा त्याचा गाळा सील करू शकतो, लॉक करू शकतो. त्याची तक्रार जर गुन्हेगारी स्वरूपाची असेल तर फौजदारी गुन्हा दाखल करू शकतो आणि तो फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या आधी पणन संचालकांना ईमेलद्वारे किंवा पत्राद्वारे कळवावं लागतं, त्यांच्या परवानगीची गरज नसते. हा कायदा आहे. याच्यापेक्षा जास्त तुम्हाला काय वाचायचं असलं तुम्ही तुमचे पुस्तकं वाचा. उद्या सकाळी त्यांचा गाळा सील पाहिजे, तुम्ही सील नाही केला आम्ही सील करू. मग इथं जर काही जर गैरप्रकार घडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहा.
सचिन दादा ऐक ना, त्यापेक्षा मध्यम मार्ग काढू. सभापती हे आता आदेश देत आहेत त्यांना की तुम्ही
सभापतींना अधिकार आहेत, सचिवांना अधिकार आहेत, सचिवांना अधिकार आहेत, सभापती त्यांच्या कलाने घेतात.
अहो, पण ते सभापतींचं ऐकतेच नाहीत ना.
व्यापारीचं ऐकायचं तिथं.
सभापती एका बाजूला सांगतात की समन्वय
सभापती त्यांना म्हणतात फेरलेला घ्या, मॅडम म्हणतात फेरलेला घ्या, ते ऐकतीच नाहीत.
त्यांचं ऐकतात.
सभापती आता आदेश देतात त्यांना की आजच्या आज फेरनिलाव घ्या.
नाही बोलतोय direct.
तुम्ही द्या ना आदेश. तुम्ही direct आदेश द्या ना, तिथून पुढं.
पण बघू द्या ना काय आहे ते काय तर बघा ना काय आहे. अशी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यावर काय केलं पाहिजे आपण बघा.
सचिव
त्याच्यात शेतकरी ज्या शेतकऱ्याला समजा झालेला निलाव आहे तो ज्या शेतकऱ्याला मान्य नसल त्याचं वक्कल स्थगित ठेवलं जातं.
हम्म. हम्म.
त्याला त्याचा पूर्ण अधिकार आहे विकण्याचा. म्हणजे बा त्याला जर आज जर समजा एखाद्या शेतकऱ्याला दहा रुपये भाव त्याच्या वकिलाला मिळाला तर तो समजा त्याला जर ते शेतकऱ्याला मान्य नसल तर ते वकील ते ते जे वकील आहे किंवा ते जे माल आहे तो त्या व्यापाऱ्याला पुढं पुढच्या गाडीत व्यापाऱ्याला पाठवता येत नाही, तो तसंच स्थगित
हम्म.
अहो, हे आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे.
ठेवला जातो.
आम्ही आज नाही मार्केटमध्ये.
तुम्ही सांगा ना, ऐका.
गाळ्यांवर फरक झाला.
मी दोन हजार नऊ पासून मार्केट कमिटी देतोय.
तुम्ही यांनी बघितलं ना, तुम्ही यांच्या गाड्यावर फरक झालाय म्हणून फक्त ते चोरी केली म्हणून त्यांच्यावर कारवाई करा हे आमचं म्हणणं आहे.
अहो, ही चोरी केली ना त्यांनी, त्यांनी केलं होतं बरं तुम्ही एक काम करा.
त्यांनी चोरी केली
तरी ते आम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही आमच्याच निर्णय आम्हाला शिकायला लागली.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.